नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण घनबुटाबद्दल अ, माहिती बघणार आहोत. तर घनबूट वापरल्याने आपल्याला ज्या पायाला इजा होतात, जखमा होतात किंवा पाण्यामध्ये जास्त वेळ राहून अ, चिखली येते किंवा बोटांना जखम होते, तर ही जखम अ, होऊ नये म्हणून आपण या अशा प्रकारे अ, घनबुटाचा वापर करू शकतो. तर असे घनबूट वापरल्यामुळे अ, पायाला कोणत्याही प्रकारची अ, अ, इजा होत नाही. आणि जर साप वगैरे असेल, घोणस असेल, ऊसामध्ये घोणसचं प्रमाण जास्त राहतं, तर अ, अशा वेळेस असे बूट वापरून जर आपण अ, वावरात काम केल्यास आपल्याला अ, सापापासून किंवा इतर अ, दंश करणाऱ्या प्राण्यांपासून आपले संरक्षण होऊ शकते. धन्यवाद.